बळीराजा शेतात जी मेहनत करतो, घाम गाळतो, त्यावर त्या प्रदेशाचे भाग्य अवलंबून असते. मात्र याच बळीराजासाठी निर्णय घेण्यासाठी बनलेल्या कृषी मंत्र्यांच्या नशिबी गेले काही वर्ष परवडच येते. महाराष्ट्र राज्य ज्याप्रमाणे उद्योग व्यवसाय आणि शहरीकरणासाठी देशात ओळखला जातो, त्याचप्रमाणे राज्यातील शेती आणि कृषी उत्पादनांचीही देशभर आणि किंबहुना जगभर मागणी असते. त्यामुळे इतर कोणत्याही खात्यांप्रमाणेच राज्याचे कृषी खाते हे देखील महत्त्वाचे मानले जाते. मात्र या खात्याला गेल्या काही वर्षांपासून भ्रष्टाचाराची काजळी लागली आहे. शिवसेना भाजप युती सरकारपासून महाराष्ट्रातील कृषी मंत्री कोणत्या ना कोणत्या प्रकरणामुळे अडचणीत आले आणि हे खाते चर्चेत राहिले आहे. कोणत्या मंत्र्यांना भ्रष्टाचाराची कीड लागली आहे? कोणत्या मंत्र्यांना भ्रष्टाचारामुळे थेट राजीनामा द्यावा लागलाय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. दोन हजार चौदा पासून जे जे कृषी मंत्री झाले ते सर्वच अडचणीत आले आहेत. महायुतीमध्ये कृषी मंत्री असलेल्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप, चौकशीचे शुक्लकाष्ट कायमच लागत आले आहे. manikrao kokate यांचा प्रथमच मंत्रिमंडळात समावेश झाला आणि त्यांच्याकडे कृषी खाते आले. सरकार स्थापन होऊन शंभर दिवसही झाले नाही तर त्यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार आली आहे. महायुतीमध्ये कृषी मंत्रीपद हे कायम वादग्रस्त राहिल्याचा इतिहास आहे. शिवसेना आणि भाजप युतीपासून कृषी मंत्री पदावरील नेते अडचणीत येत राहिले आहेत. dhananjay munde महायुतीच्या पहिल्या टर्ममध्ये कृषी मंत्री होते. त्यांच्या काळातील भ्रष्टाचाराची प्रकरणे सध्या रोज चर्चेत येत आहेत. त्याआधी शिंदे गटाचे नेते दादा भुसे हे कृषी मंत्री होते. त्यांचा कार्यकाळही वादग्रस्त राहिला. नाशिकमधील ड्रग्ज प्रकरणात त्यांच्यावर आरोप झाले तर भ्रष्टाचाराचेही आरोप विरोधकांनी केले. शिवसेना भाजप युती सरकारच्या काळातील कृषी मंत्री eknath khadse यांना तर भ्रष्टाचाराच्या आरोपानंतर थेट राजीनामाच द्यावा लागला. सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील mahayuti सरकारचे कृषी मंत्री manikrao kokate यांच्यावर राजीनाम्याची टांगती तलवार आहे. फडणवीस सरकारमधील कृषी मंत्री manikrao kokate यांना कागदपत्र फेरफार प्रकरणी दोषी ठरवण्यात आले आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागण्याची शक्यता आहे. तसेच त्याचे विधिमंडळ सदस्य पदही धोक्यात आले आहे. दोन हजार चौदा साली शिवसेना भाजप सरकारमध्ये eknath khadse महसूल मंत्री, कृषी मंत्री, अल्पसंख्याक उत्पादन शुल्क मंत्री झाले. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींच्या लाटेवर भाजप निवडून आली तेव्हा खडसे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते. परंतु देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली तर खडसे यांना महाराष्ट्राचे महसूल मंत्री, कृषी मंत्री असे एकूण बारा खात्यांचे मंत्री बनवले. दोन हजार सोळा मध्ये खडसेंवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले व अवघ्या चार महिन्यातच त्यांना राजीनामा द्यावा लागला.
दोन हजार बावीस साली दादा भुसे हे कृषी मंत्री झाले. शिंदे फडणवीस सरकारच्या काळात विरोधकांनी ड्रग्ज प्रकरणात आरोप केले व त्यांना राजीनामा द्यावा लागला. महाविकास आघाडी सरकारमधील कृषी मंत्री दादा भुसे यांनी कृषी मंत्रीपदाच्या कार्यकाळात खात्यातील अधिकाऱ्यांच्या नियमबाह्य बदल्या आणि पदोन्नती करून भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप झाला. याशिवाय त्यांच्या कार्यकाळात नाशिकमध्ये ड्रग्जचे कारखाने सुरू झाल्याचा आरोप झाला होता. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी ड्रग्ज माफिया ललित पाटील हा दादा भुसे यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप झाला होता. यावर दादा भुसेंनी ड्रग्ज किंवा कुठल्याही प्रकरणात संबंध आलाच तर पदासह राजकारण सोडेल असा निर्वाणीचा इशारा सुद्धा दिला होता. दरम्यान दादा भुसे यांनी शंभर कोटींपेक्षा जास्तीचा भ्रष्टाचार केला आहे असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला होता. भीमा पाटस साखर कारखाना आणि दादा भुसे यांच्या भ्रष्टाचाराचं प्रकरण दिल्लीत ईडीकडे मांडणार असा इशारा राऊतांनी दिला होता. manikrao kokate यांच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार पक्षाचे dhananjay munde या खात्याचे मंत्री होते. दोन हजार चोवीस त्यांच्या कार्यकाळात या खात्यात अनेक गैरव्यवहार आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधकांकडून होत आहे. त्याचा ताजा आरोप हा पीक विमा घोटाळा आहे. जवळपास पाच हजार कोटींचा हा घोटाळा असल्याचा आरोप भाजपा आमदार सुरेश धस यांनी केला. तर विद्यमान कृषी मंत्री manikrao kokateंनीही ते साडेतीनशे कोटींचा गैरव्यवहार झाल्याचे म्हटले आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी dhananjay munde यांच्यावर ते कृषी मंत्री असताना जवळपास दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना dhananjay munde हे कृषी मंत्री होते. त्यावेळी कृषी साहित्य खरेदी करण्यात आले होते. कृषी साहित्य खरेदीत आर्थिक गैरव्यवहार झाला आहे. बाजारभावापेक्षाही अधिक दराने साहित्य खरेदी करण्यात आले. त्याशिवाय साहित्य खरेदी निविदा खुल्या करण्याआधीच रकमेचे वाटप संबंधित कंपनीला करण्यात आल्याचा आरोप दमानिया यांनी केला आहे. तर राज्याच्या राजकारणातील किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे सर्वाधिक काळ कृषी मंत्री म्हणून टिकलेले नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत. त्यापैकी पाच दशकांहून अधिक काळ ते राजकारणात कार्यरत आहेत. या काळात महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्या भोवती फिरत आलं आहे. ते सत्तेत असोत वा नसोत, बहुमतात असोत वा नसोत, शरद पवार फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातो. शरद पवार तीन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांची त्यापेक्षा अधिक काळ आणि सलग असलेली कारकीर्द म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री. युपीए सरकारमध्ये सलग दहा वर्ष ते कृषी मंत्री होते आणि त्या काळातल्या निर्णयांचा शेती क्षेत्रावर परिणाम झाला. त्यापैकी एक निर्णय जो त्यांच्या अजून कारकिर्दीतील महत्त्वाचा ठरला तो म्हणजे दोन हजार आठ साली केंद्र सरकारने केलेली कर्जमाफी.
तर आता या mahayutiच्या सरकारमध्ये कृषी खाते घेणे हे शाप ठरत आहे, कारण इथे झालेल्या मंत्र्याला एकतर राजीनामा तरी द्यावा लागतो किंवा भ्रष्टाचाराचे आरोप तरी सहन करावे लागतात. त्यामुळे महाराष्ट्राच्या या कृषी मंत्र्यांबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.